नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. सर्व पित्री अमावस्या या दिवशी करा हा चमत्कारी उपाय. घरातून कटकटी, गरिबी कायमची दूर होईल, कायमची निघून जाईल. मित्रांनो, आपल्या घरात जर कटकटी असतील, भांडण असेल, वादविवाद असेल, एकमेकांचे पटत नसेल, पती पत्नीचे पटत नसेल, तर तुम्ही सुद्धा सर्व पित्री अमावस्याच्या दिवशी, हा सगळ्यात मोठा दिवस मानला जातो, हा सगळ्यात मोठी ही अमावस्या मानली जाते, तर या दिवशी तुम्ही हा चमत्कारी उपाय करा. तुमच्या घरातून सर्व काही जे वाईट आहे, जे नकारात्मक आहे ते निघून जाईल. यासाठी तुम्हाला फक्त एक छोटासा चमत्कारी उपाय या दिवशी करायचा आहे, म्हणजेच सर्व पित्री अमावस्याच्या दिवशी करायचा आहे. मित्रांनो, सर्व पित्री अमावस्या म्हणजे सर्व पित्रांचा दिवस. सर्व पित्रांना या दिवशी घास टाकला जातो, या दिवशी त्यांना तर्पण केले जाते. तर याच दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ही सकाळी देवपूजा करण्याच्या वेळेस 7 किंवा 8 वाजेच्या दरम्यान तुम्हाला एक नारळ देवघरात ठेवायचा आहे. दिवशी सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी तो नारळ देवघरात ठेवायचा, त्याची हळद कुंकू अक्षत टाकून पूजन करायचे. बस, तुम्हाला तो सकाळी नारळ तिथे ठेवून द्यायचा आहे, बस, दुसरं काहीच करायचं नाही. आणि संध्याकाळी त्याच दिवशी सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला देवघरासमोर बसून, त्या नारळासमोर बसून तुम्हाला एक वेळेस कालभैरव अष्टक एक वेळेस वाचायचे आहे. कालभैरव अष्टक हे स्वामी समर्थांच्या नित्यसेवा या पोथीमध्ये दिलेले आहे, तर तुम्ही कालभैरव अष्टक वाचू शकता. जर तुमच्याकडे नित्यसेवा ही पोथी नसेल तर गुगलवर तुम्ही कालभैरव अष्टक मराठी असं टाकलं तर तिथे मराठीमध्ये कालभैरव अष्टक तुम्हाला मिळेल. तर तुम्ही एक वेळेस कालभैरव अष्टक वाचायचं आहे. कालभैरव अष्टक वाचून झाल्यानंतर तुम्हाला तो नारळ फोडायचा आहे. देवघरासमोरच तुम्हाला तो नारळ फोडायचा आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, नारळ फोडताना ते पाणी, नारळातलं पाणी तुम्हाला एखाद्या वाटीत, ग्लासात जमा करायचं आहे. थोडं का नसो पण ते पाणी तुम्हाला काढायचं आहे, जमा करायचं आहे. नंतर ते पाणी जर तुम्ही जमा केलं तर तुम्हाला ते पाणी तुमच्या संपूर्ण घरात शिंपडायचं आहे. ते पाणी प्यायचं नाही. तुम्हाला संपूर्ण घरात जेवढेही रूम असतील सगळ्या रूममध्ये तुम्हाला ते पाणी शिंपडायचं आहे आणि तो प्रसाद, नारळाचा प्रसाद घरातल्या सगळ्यांनी खायचा आहे. असा हा उपाय तुम्हाला सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी करायचा आहे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.